Audio Jungle. Audio Jungle. शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी आणि कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना नागपूर जिल्ह्यातील रामटेकच्या पुण्यश्लोक विद्यानिकेतन हायस्कूल, खुमारी येथे घडली आहे. प्रभारी मुख्याध्यापक नीलकंठ रामदासजी बरेकर, वय एकोणसाठ वर्षे, राहणार शीतलवाडी, रामटेक यांना शाळेच्या कार्यालयातच जातीवाचक शिवीगाळ करत खुर्चीतून ओढून बाहेर फेकले आणि बेदम मारहाण केली. इतकेच नव्हे, तर शाळेची महत्त्वाची कागदपत्रे, चेकबुक, पासबुक आणि शिक्के जबरदस्तीने लंपास करण्यात आले. या धक्कादायक घटनेमुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. नीलकंठ बरेकर हे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त झाले असले तरी शाळेच्या संचालकांनी त्यांना दोन वर्षांसाठी प्रभारी मुख्याध्यापक आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून नेमले होते. रोजच्याप्रमाणे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता ते आपल्या कार्यालयात काम करत असताना संस्थेतून पूर्वीच बडतर्फ केलेला गजानन पुंड हा त्यांच्याकडे आला. त्याने पुन्हा शाळेत शिपाई पदावर रुजू करण्याची मागणी केली. मात्र बरेकर यांनी त्याला स्पष्ट शब्दात सांगितले की कोणत्याही अधिकृत आदेशाशिवाय हे शक्य नाही. यावर संतप्त झालेल्या गजानन पुंडने फोन करून आपल्या साथीदारांना बोलावले. थोड्याच वेळात वासुदेव पुंड, त्यांची दोन मुले अभिषेक पुंड आणि अभिजित पुंड, पुतण्या प्रवीण पुंड, वकील दिनेश बोरकर आणि काही अज्ञात इसम शाळेत पोहोचले. त्यांनी थेट कार्यालयात धडक मारली आणि बरेकर यांना तू या शाळेचा मुख्याध्यापक कसा असे विचारत खुर्चीतून जबरदस्तीने उठवले. त्यानंतर त्यांच्यावर जातीवाचक शिवीगाळ करत खुर्चीसह फरशीवर फेकले आणि जबरदस्तीने बाहेर ओढले. बरेकर जमिनीवर पडताच सर्वजण त्यांच्यावर तुटून पडले. वासुदेव पुंडने जबरदस्तीने बरेकर यांच्या तोंडावर आणि पाठीवर घणाघाती मारहाण केली. त्याचबरोबर गजानन पुंड, अभिषेक पुंड, अभिजित पुंड आणि प्रवीण पुंड यांनी मिळून लाथाबुक्क्यांनी जबरदस्त मारहाण केली. ही घटना शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांसमोर घडली, त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले. या संपूर्ण घटनेच्या वेळी संस्थेच्या सचिव रजनी साव डांगे शाळेत उपस्थित होत्या. त्यांनी मोठ्या प्रयत्नाने हल्लेखोरांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण कुणीही ऐकले नाही आणि बरेकर यांना अमानुष मारहाण केली. या हल्ल्यानंतर रक्तबंबाळ अवस्थेत नीलकंठ बरेकर यांनी थेट रामटेक पोलीस स्टेशन गाठले आणि संपूर्ण घटनेची तक्रार दिली. पोलिसांनी जखमीला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठवले आणि तात्काळ गुन्हा दाखल करत तपास सुरू केला.
रामटेक पोलिसांनी वासुदेव पुंड, गजानन पुंड, अभिषेक पुंड, अभिजित पुंड, प्रवीण पुंड आणि वकील दिनेश बोरकर यांच्यावर कलम तीनशे तेवीस मारहाण, पाचशे चार जाणीवपूर्वक अपमान, पाचशे सहा जीवे मारण्याची धमकी, सहाशे बावन्न हिंसक कृत्य आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते पुढील तपास करत आहे.
माझा जीव का वाचला तर संस्थेच्या सचिव श्रीमती साव मॅडम ह्या धावत आल्यात आणि त्यांनी मला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्यानंतर मनसरचे पोलीस शिपाई आले अचानक आणि त्यांनीसुद्धा वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे माझा जीव वाचला. परंतु वासुदेव पुंड हा संस्थेचा साधा सदस्य व अध्यक्ष किंवा स सचिवसुद्धा नाही हे मला असं माहीत आहे. मला त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली, मायरटल्या चमरटल्या असं म्हटलं, कनपटावर मारलं, लाताबुक्क्यानेही मारलं, पुन्हा जातीवर डबल शिवा दिल्यात आणि फरफडत नेऊन मला पुन्हा मारझोड केली.
Audio Jungle. Audio Jungle.